नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या गुरुवारी मार्केटला सुट्टी आहे, त्यामुळे उद्यासाठी आपल्याला विश्लेषण असणार नाही. हे विश्लेषण शुक्रवारसाठी आहे, ही गोष्ट आपल्या लक्षात ठेवायची आहे. काल मी तुम्हाला एक टूल दाखवलं होतं आणि त्या टूलच्या साहाय्यानं विश्लेषण केलं होतं आणि मी तुम्हाला विचारलं होतं की कोणतं टूल आहे, तुम्ही ओळखता का? तर काही जणांनी त्याचं बरोबर उत्तर दिलंय आणि बऱ्याच जणांना ते टूल कोणतं आहे हे माहीत नाहीये. तर आज मी ते टूल कोणतं आहे, ते कसं वापरायचं ह्याची थोडक्यात माहिती दाखवणार आहे. आणि जर समजा तुमचा आग्रह असेल, तशी रिक्वेस्ट आली तर मी त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे. टेक्निकल अनालिसिस कोर्स हा आपला जो कोर्स आहे त्याच्यामध्ये टूल्स ह्या सेगमेंटमध्ये मी काही व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यामध्ये त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर आता आपल्याला आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे समजून घ्यायचं आहे. कालच मी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल की इथे आपल्याला एम पॅटर्न बनत आलेला होता. आज ह्या एम पॅटर्नचं ब्रेकआउट झालं आणि तुम्ही बघू शकता की आपल्याला बऱ्यापैकी चांगलं टार्गेट बघायला मिळालं. फक्त झालं असं की गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे आणि ते बरोबर एम पॅटर्नच्या ब्रेकआउटलाच ओपन झाल्यामुळे ओपनिंग नंतर आपल्याला खालच्या बाजूला एक मुवमेंट झाली. आणि ह्या मुवमेंटमध्ये काल जे मी प्रीमियम ग्रुपवर आणि प्रीमियम ग्रुपवर नाही, पेड कोर्सच्या ग्रुपवर ज्या काही लेवल दिल्या होत्या आणि जी काही टार्गेट सांगितली होती, तर ते टार्गेटमधली आपल्याला इथे तीन टार्गेट आलेली आज बघायला मिळाली. त्यानंतर मात्र आपल्या लक्षात येईल की वरच्या दिशेनं गेलं, परत तेवढंच खाली आलं. या पहिल्या तीन कॅन्डल चार कॅन्डलमध्ये तुमच्या लक्षात येईल की आपल्याला संपूर्ण साईडवेज मुवमेंट होताना दिसली. आणि मी मागे एकदा सांगितलं होतं की पहिल्या दोन तीन कॅन्डलमध्ये जर आपल्याला साईडवेज मुवमेंट होत असेल तर त्या दिवशी निदान सकाळच्या सत्रात तरी साईडवेज मुवमेंट होते, दुपारच्या सत्रात कदाचित आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र आज तो आपला ते सुद्धा आपला एक कयास जो होता तो चुकीचा ठरला आणि आज दिवसभर साईडवेज मुवमेंट झाली. याचं कारण आज एक्सपायरी होती निफ्टीमध्ये आणि त्यामुळे निफ्टीमध्ये कोणत्याही दिशेनं मोठी मुवमेंट आली नाही आणि खूप साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. पण ह्याचा अर्थ आता नक्की काय घ्यायचा, तर नेहमी लक्षात ठेवा जेव्हा साईडवेज मुवमेंट होते, आता इथे आपण जर अशा पद्धतीनं एक ट्रायंगल पॅटर्न काढला तर आपल्याला लक्षात येईल की इथे एक सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न झालाय. पण हा सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न कधी झालाय तर वरच्या बाजूला एम शेपच्या ब्रेकआउट नंतर झालाय, म्हणजे मंदीनंतर हा ट्रायंगल पॅटर्न झालाय. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय झालंय, साईडवेज मुवमेंट झाली आहे. जेव्हा एका मुवमेंट नंतर साईडवेज होतं, म्हणजे मुवमेंट काय आहे, डाऊन मुवमेंट आहे आणि त्याच्यानंतर साईडवेज झालंय, तर अशा वेळेला आणखीन खाली जाण्याची थोडीशी शक्यता जास्त असते. समजा तेजी झाली आहे आणि त्यानंतर साईडवेज होत आहे तर मग थांबल्यानंतर वर जाण्याची शक्यता थोडी जास्त असते. तसं मंदी झाली आहे आणि मग साईडवेज होत आहे तर थांबल्यानंतर आणखीन खाली जाण्याची शक्यता असते. तर त्यामुळे शुक्रवारी कदाचित आणखीन थोडंसं सेलिंग होऊ शकतं असं आपल्याला वाटतंय. अर्थात ते सेलिंग जे होईल ते शेवटच्या टप्प्यातलं असेल, त्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो, तर असं माझं वैयक्तिक मत आहे. आता आपण चेक करूया काय होतं. आता राहिला प्रश्न टूलचा, तर ते टूल जे आहे तर ते टूल मी कुठनं वापरलं होतं ते आधी तुम्हाला सांगतो. तर आपण समजा इथे गेलो तर हे जे आपल्याला वरून एक दोन तीन चार पाचवं जी हे आहेत टूल्स आहेत ज्यातनं आपण लॉंग पोझिशन शॉर्ट पोझिशन घेतो. आजचं जर तुम्ही सकाळचं सेशन अटेंड केलं असेल तर शॉर्ट पोझिशनमध्ये one is to one target मी ह्या शॉर्ट पोझिशननं दाखवलं होतं. ह्याच्यात जर तुम्ही खाली गेलात तर तुम्हाला इथे एक फिक्स रेंज व्हॉल्यूम प्रोफाईलचं टूल दिसतं. फिक्स रेंज व्हॉल्यूम प्रोफाईलचं हे जे टूल आहे हे टूल तुम्ही जर इथे वापरलं तर तुम्हाला सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल दिसतात आणि एक महत्त्वाची गोष्ट घडते ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे काय करायचं, मागच्या साधारण एका दिवसात दोन दिवसात जी काय रेंज बनली आहे त्याचा जो हाय आहे त्याला क्लिक टच करायचं आणि त्यानंतर त्या रेंजचा जो लो आहे त्याला टच करायचा. आता ह्या दोन दिवसात जी काय रेंज बनली आहे त्यानुसार मी इथे टच केलंय. आता तुम्हाला एक लक्षात येईल की इथे व्हॉल्यूम प्रोफाईल दाखवते, म्हणजे कोणत्या किमतीला सर्वात जास्त व्हॉल्यूम झाला हे आपल्याला दिसतंय. आणि आता हे तुम्हाला ओळखण्यासाठी काही ज्योतिषाची गरज नाही, आपल्याला इथे दिसतंच आहे की ह्या एरियामध्ये खूप साईडवेज मुवमेंट झाली होती. ओके, तर त्यामुळे व्हॉल्यूम प्रोफाईलची जी सेंटर लाईन आहे ती इथे आलेली आहे, बरोबर. सेंट्रल लाईन जी असते त्याला फार महत्त्व असतं. आपल्याला समजा हे सोम शुक्रवारसाठी वापरायचं असेल तर काय करायचं, ही लेवल कोणती आहे ती समजून घ्यायची आणि त्या लेवलला आपण काय करू शकतो, एक आडवी आणखीन एक लाईन ही एक्सटेंड करू शकतो, बरोबर. तर ते आपण करू शकतो, म्हणजे आपल्याला पुढच्या ह्याच्यासाठी मुवमेंट मिळते. वरच्या बाजूची एक लेवल मिळते आपल्याला, ही रेझिस्टन्स लेवल असते, बरोबर. ही लेवल जी असते ही रेझिस्टन्स असते आणि खालच्या बाजूला ही एक लेवल मिळते, ही सपोर्ट लेवल असते. याचा थोडक्यात अर्थ असा आहे की जास्तीत जास्त Trading ह्या किमतीला झालंय आता ह्याच्यापासून जितकं वर जाईल वरून खाली येण्याची शक्यता असते, खाली जाईल तितकं वर येण्याची शक्यता असते. याला म्हणतात मीन रिव्हर्जन. मीन रिव्हर्जन होण्याची शक्यता असते. खरा ट्रेंड कधी बघायला मिळतो? जेव्हा हा रेझिस्टन्स ब्रेक होईल आणि ह्याच्या वर किंमत टिकायला लागेल, किंवा हा सपोर्ट ब्रेक होईल आणि ह्याच्या खाली किंमत टिकायला लागेल, त्यावेळेला आपल्याला रेंज ब्रेकआउटचं मुवमेंट बघायला मिळू शकते, असा त्याचा अर्थ आहे. व्हॉल्यूम प्रोफाईलमध्ये आपल्याला काय होतं, नुसते व्हॉल्यूम दिसत नाहीत, तर कोणत्या किमतीला जास्तीत जास्त व्हॉल्यूम झाला, अप्पर साईडला काय लिमिट आहे म्हणजे, अ, रेझिस्टन्स लेवल आहे, लोअर साईडला काय लेवल आहे म्हणजे सपोर्ट लेवल आहे, असं आपल्याला या व्हॉल्यूम प्रोफाईलच्या सहाय्यानं बघता येतं. आता हे व्हॉल्यूम प्रोफाईल मल्टिपल टाइम फ्रेमवर लावून आपल्याला बऱ्याच लेवल मिळवता येतात. आज ते सांगण्याचा उद्देश नाही आहे. आपण जर रिक्वेस्ट केली तर ह्याचा उपयोग करून आपल्याला खूप चांगली Trading सिस्टीम बनवता येते, त्याची माहिती सुद्धा मी एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये देऊ शकतो. तर आपण काय करूया, आता अ, शुक्रवारी काय होऊ शकतं हे लक्षात घेऊया. शुक्रवारी आपल्याला मी दाखवलंच आहे, एक ट्रायंगल पॅटर्न इथे बनलेला आहे. ओके, हा ट्रायंगल पॅटर्न आता तुमच्या लक्षात आलेला आहे कशा पद्धतीनं बनलाय. याचं ब्रेकआउट आपल्याला कुठे येतंय हे बघणं आवश्यक आहे. त्यानंतर कोणत्या तरी एका लेवलचं ब्रेकआउट होणं आवश्यक आहे. इथून वर झालं तर हरकत नाही, इथून खाली झालं तरी हरकत नाही. मला जर विचाराल तर मला साठ टक्के शक्यता अशी वाटतेय की इथून खालच्या दिशेनं ब्रेकआउट होईल. चाळीस टक्के शक्यता आहे, त्याच्यामध्ये दहा टक्के शक्यता अशी आहे की साईडवेज राहील. दोन दिवस सलग साईडवेज राहू शकत नाही, तर त्यामुळे दहा टक्केच शक्यता आहे आणि तीस टक्के शक्यता आहे वरच्या दिशेनं ब्रेकआउट होईल. तर मला विचाराल तर साठ टक्के शक्यता मला खालच्या दिशेनं ब्रेकआउट होण्याची वाटते आणि आपण त्या दृष्टीनं, अ, शुक्रवारी बघू शकतो. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, निफ्टीच्या या विश्लेषणानंतर पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. त्यासाठी मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. आता बँक निफ्टीवर पहिलं जे आपल्याला, अ, लेवल काढलेले आहेत, ह्या लेवल सगळ्या मी काढून टाकतो. आपल्या लक्षात येईल त्याचं ब्रेकआउट झाल्यावर खाल खूप चांगल्या पद्धतीनं मुवमेंट झाली होती. आता इथे जर बघितलं तर इथे दोन दिवसामध्ये आपल्याला हा लो बनलाय आणि साधारणपणे आपण जर बघायला गेलो तर हा हाय बनलाय. हा हाय किती आहे, सातशे त्र्याण्णवचा आहे आणि इथे हाय किती बनलाय आपण सातशे एकाहत्तरचा आहे. म्हणजे हा हाय आहे आणि हा लो आहे. या दोघांना जर आपण, अ, जोडलं तर आपल्या लक्षात येईल की कशा प्रकारे व्हॉल्यूम प्रोफाईल तयार झाले आणि ह्या व्हॉल्यूम प्रोफाईलच्या लेवल ज्या आहेत ह्या लेवल आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. इथे सुद्धा लक्षात येईल की ह्या लेवलला म्हणजे साधारणपणे पन्नास हजार दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास खूप जास्त व्हॉल्यूम झालाय. त्यामुळे जसं ह्याच्यापासून डायव्हर्ट होईल तसं ते ह्याच्या दिशेनं खेचलं जाण्याची शक्यता असते. मात्र ज्या वेळेला त्या लेवलच्या बाहेर जाईल त्यावेळेला ब्रेकआउट येईल आणि मग मोठी मुवमेंट होऊ शकते. तसंच खालच्या बाजूला आहे, खाली आलं तर पुन्हा वर येऊ शकतं, जर समजा असं झालं सुरुवातीला तर नंतर ज्या वेळेला ब्रेकआउट येईल त्यानंतर मग आपल्याला ह्या लेवलला एक्सटेंड करून आपण हॉरिझॉन्टल लाईननं एक्सटेंड करू शकतो आणि मग आपल्याला त्या लेवल पुढे सुद्धा बघायला मिळू शकतात. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे सुद्धा चित्र दिसतंय. माझ्या मते आता तुम्हाला निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण लक्षात आलं असेल. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मला थोडीशी बँक निफ्टीमध्ये कसं आहे, फिफ्टी फिफ्टी सिच्युएशन आहे, बरोबर. आपण असं म्हणू शकतो की, अ, फोर्टी पर्सेंट शक्यता आहे खालच्या बाजूला येईल, फोर्टी पर्सेंट शक्यता आहे वरच्या बाजूला येईल, ट्वेंटी पर्सेंट शक्यता आहे साईडवेजच ह्या रेंजमध्येच राहील, बरोबर. याचं कारण सांगतो तुम्हाला की बँक निफ्टीनं कुठलाही क्लिअर ट्रेंड दिला नाही आणि म्हणून मी कालपासून प्रीमियम ग्रुपवर किंवा पेड कोर्सच्या ग्रुपवर बँक निफ्टीच्या कोणत्याही लेवल देत नाही आहे, कारण बँक निफ्टीनं अजून आपल्याला आवश्यक त्या काही जे टिकमार्क व्हायला पाहिजेत माझ्या नियमानुसार ते टिकमार्क केलेले नाहीत आणि त्यामुळे बँक निफ्टीच्या लेवल आपल्याला मिळत नाही आहेत. आणि म्हणूनच कदाचित काय होतंय, आज आपल्याला निफ्टीची टार्गेट आजचं जे मी दिलं होतं ते आज पहिलं टार्गेट आलं नाही, त्याच्यासाठी आपल्याला आता शुक्रवारची वाट बघावी लागणार आहे. तर माझ्या मते तुमच्या आता हे विश्लेषण लक्षात आलं असेल. आपण आता काय करूया, आपण आता, अ, पुढं जाऊया. निफ्टी आणि बँक निफ्टीच्या ह्या विश्लेषणानंतर आता आपण पुढं जाऊया आणि ह्या व्हिडिओच्या शेवटच्या सेगमेंटकडे येऊया, ज्यामध्ये मला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत आणि ह्या महत्त्वाच्या सूचना आपल्या ग्रुपमधल्या नवीन सदस्यांसाठी आहेत. जर तुम्ही Share Market Marathi ह्या आपल्या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला आपल्या परिवारात सामील व्हायचं असेल, आपल्या, अ, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्या ग्रुपच्या लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे ते तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे ज्याला आपण FreeCourse म्हणतो. आजचा व्हिडिओ आत्ताचा जो तुम्ही बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये एकूण तीन कोर्सेस आहेत. शेअर मार्केटचा बेसिक कोर्स आहे, टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे आणि मला ट्रेडर व्हायचं आहे असा तिसरा कोर्स आहे. तर ह्या तिन्ही कोर्समध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शेअर मार्केटची माहिती दिलेली आहे. एखाद्या पेड कोर्सला लाजवेल अशा प्रकारचं, अ, हे कोर्सेस आहेत. तुम्हाला जर ह्या कोर्सेस बघायचे असतील, त्याची माहिती घ्यायची असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सची माहिती पाठवली जाईल, त्याच्या लिंक्स पाठवल्या जातील. दुसरी जी लेवल आहे त्याला आपण प्रीमियम ग्रुप असं म्हणतो. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची स-, संपूर्ण माहिती सांगितली जाईल. त्यानंतर तिसरी आपली लेवल आहे ती आहे पेड कोर्सची, ज्याच्यामध्ये जर तुम्हाला पहिल्या ह्या दोन लेवल आवडल्या तर तुम्ही पैसे भरून आपल्या प्लॅटफॉर्मवरचा जो कॉम्बो कोर्स आहे त्याची नवीन बॅच म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीस बॅच आता चालू झालेली आहे, त्याची मुदत ॲडमिशनची संपत आलेली आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज पाठवा ह्या नंबरवर, तुम्हाला तिथे शेअर मार्केट मराठीच्या कॉम्बो कोर्सची, पेड कोर्सची संपूर्ण माहिती सांगितली जाईल. तर हे झालं आपल्या ह्या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती. ज्या सदस्यांना ह्यापैकी कोणत्याही एका ठिकाणी जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीचे ग्रुप, त्या पद्धतीचे मेसेज पाठवू शकता. ग्रुप जॉईन करायची लिंक सर्वात वर दिलेली आहे. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा म्हणून काम करते आणि त्याचमुळे रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि तो व्हिडिओ कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या प्लॅटफॉर्मला, या आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये, या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.